Welcome to Krushas Kitchen. आज बनवूया इंडियन चाट रेसिपी. भेलला लागणारं साहित्य बघूया.
त्यासाठी आपण इथे कुरमुरे घेतले, सुकी चटणी, लसूण चिवडा, कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर, खारे शेंगदाणे, तिखट डाळ, शेव, ही आहे खजूर चटणी आणि ही आहे ग्रीन चटणी. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सुकी भेल घरी सहजपणे बनवू शकता. अशा छान रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओली भेल रेसिपी.
आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया.
खजूरची ओली चटणी ॲड करूया.
यात तुम्ही कैरी आणि लिंबूही ॲड करू शकता.
आपली होममेड ओली भेल तयार आहे.